नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नव्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे trekgrylls. तर आज आपण जाणार आहोत kataldhara waterfall या ठिकाणी. तर वेळ न दवडता सुरू करूया आजच्या kataldhara waterfallच्या प्रवासाला. मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि आजच्या प्रवासाला सुरुवात करतो. लोणावळ्याजवळ असलेला कातळधारा धबधबा हा अतिशय सुंदर धबधबा आहे. कातळधारा धबधबा हा राजमाची किल्ल्याजवळ आहे. लोणावळा येथून कातळधारा हा अकरा किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही जर रेल्वेने येणार असाल तर लोणावळा स्टेशन येथे उतरून तुम्ही रिक्षाने सुद्धा येऊ शकता. हा धबधबा पुण्यापासून ऐंशी तर मुंबईपासून नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. हा धबधबा प्राणी आणि सौंदर्य यांचं मिश्रण म्हणून ओळखला जातो. तसेच घनदाट जंगलामुळे आणि प्राणी संपत्तीमुळे हा तसा जोखीमभरा ट्रेक आहे. हा ट्रेक इतका घनदाट जंगलात आहे की या जंगलात सहज हरवले जाऊ शकते. कातळधारा धबधबा हा मोसमी धबधबा असून पावसाळ्यानंतर हा धबधबा कोरडा पडतो. तर हा ट्रेक आपल्याला अशा घनदाट जंगलातून आणि निसरड्या मार्गातून घेऊन जातो, कारण की घनदाट जंगल असल्यामुळे चढताना आणि उतरताना देखील पुरेपूर काळजी घेणे बंधनकारक आहे. शक्यतो या ट्रेकला येताना तुम्हाला ट्रेकिंगचा काहीच अनुभव नसेल तर सोबत तुम्हाला गाईड किंवा तज्ज्ञ किंवा अनुभवी ट्रेकर यांच्यासोबत येणे हे कधी पण चांगले. मी तर कातळधारा धबधब्याला मध्यम ते कठीण ट्रेक असे मानेन. खरे तर हा ट्रेक फिटनेसच्या दृष्टिकोनातून खडतरपणा किंवा खूपच कठीण असा ट्रेक नाही आहे, परंतु या घनदाट जंगलातून जात असताना काही मार्ग हे गोंधळात टाकणारे आहे. या मार्गाला तुम्ही कठीण मार्ग म्हणू शकता. काही ठिकाणी जंगल इतके घनदाट आहे की सूर्यप्रकाशही जमिनीवर व्यवस्थितपणे पोहोचत नाही. घनदाट जंगल, जंगलातील ओलसरपणा, काही ठिकाणी सूर्यप्रकाश पोहोचत नसल्यामुळे येणारा अंधार याच्यामुळे हरवण्याची दाट शक्यता असते. म्हणूनच हा ट्रेक मध्यम ते कठीण स्वरूपाचा बनतो. घनदाट जंगल असल्यामुळे येथे वन्य प्राणीही भरपूर प्रमाणात आढळतात. आम्ही ट्रेकला जात असतानाच आम्हाला हे पावलाचे ठसे मिळाले आणि त्याचबरोबर प्लॅस्टिकच्या बाटल्या अशा लावल्या असल्यामुळे आम्ही बरोबर दिशेने चाललेलो आहोत. परंतु या विभागात वन्य प्राण्यांची संख्या भरपूर असल्यामुळे काळजी घेतलेली कधी पण चांगली. या जंगलात भरपूर असे पायवाटा फुटल्यामुळे आपण गोंधळात पडू शकतो. त्याच्यामुळे मार्ग कोणता पण निवडा, पण आपण बरोबर चाललो आहोत का याची पुरेपूर काळजी घेऊनच पुढचा मार्ग निवडा.
जसा पावसाळा सुरू झाला तसे अनेक लोक हे लोणावळा या शहराकडे वळतात, कारण की पावसाळा सुरू झाल्यावर अनेक पर्यटकांना लोणावळा हे ठिकाण आवडीचे वाटू लागते. परंतु कातळधारा धबधब्याची गोष्टच वेगळी आहे, कारण की हा असा एक ट्रेक आहे की जेणेकरून तुम्ही निसर्ग आणि साहस तसेच वन्य प्राणी या सगळ्यांचा मनमुराद आनंद घेऊ शकता. शक्यतो या अशा स्वरूपाच्या जंगलातून जात असताना तुम्ही पूर्ण बाह्याचा शर्ट आणि पूर्ण ट्रॅक पॅन्ट अशी घालावी, कारण की सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हे कधी पण चांगले. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे येथे घनदाट जंगल तसेच हिरवाई भरपूर प्रमाणात बघायला मिळते. आणि त्याचबरोबर कातळधारा धबधबा पार करत असताना तुम्हाला अशा स्वरूपाचे खेकडे हे भरपूर प्रमाणात बघायला मिळतात, जे की आम्हाला ट्रेक दरम्यान हा दिसला. जसे की तुम्हाला सांगितलं की हा ट्रेक करत असताना तुम्हाला अनेक पायवाटा आणि मार्ग हे गोंधळात टाकणारे असू शकतात, त्याच्यामुळे तुम्हाला ठिकठिकाणी अशा प्लॅस्टिकच्या बाटल्या लावलेल्या दिसतात. आणि त्याचबरोबर आपण पण एक झाडाला अशी एक रिबीन बांध, जेणेकरून की पुढच्या पर्यटकाला येणारा हा मार्ग बरोबर आहे हे कळेल. हा ट्रेक करत असताना तुम्हाला ठिकठिकाणी अशा रिबीन आणि अशा लावलेल्या प्लॅस्टिकच्या बाटल्या बघायला मिळतील, तर या गोष्टीला फॉलो करतच पुढे चालत राहा. अशा रिबीन आणि प्लॅस्टिकच्या बाटल्या दिसल्या की समजायचं आपण बरोबर मार्गाने चाललो आहोत. खूप वेळा अशा घनदाट जंगलातून तुम्हाला तीन चार वाटा किंवा पायवाटा हे बघायला मिळतात, त्यामध्ये कन्फ्युजन झालात तर अशा स्वरूपाचे रिबीन किंवा प्लॅस्टिकच्या बाटल्या दिसल्या की त्या मार्गाने चालत जावे, जेणेकरून तुम्हाला कळेल की हा मार्ग बरोबर आहे. या ट्रेक दरम्यान तुम्हाला खूप ठिकाणी असे निसरडी वाट बघायला मिळेल, त्यामुळे प्रत्येक पाऊल हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून सावकाश आणि काळजीपूर्वक टाकावे. ट्रेक करत असतानाच हे तुम्हाला पडलेलं झाड दिसेल. हे झाड पार करून पुढे गेलात याचा अर्थ तुम्ही बरोबर मार्गाने चाललेले आहात. लवकरच या रस्त्यामार्गे आपण कातळधारा या धबधब्यापाशी पोहोचू. हा ट्रेक करत असताना एका निसर्गप्रेमीला खरोखरच आनंद होईल. सुमारे दीड तास चालल्यानंतरच आम्हाला समोरच दिसला तो अत्यंत सुरेख आणि निसर्गरम्य असा कातळधारा धबधबा. खरं तर कातळधारा ट्रेकची लांबी पाच ते सहा किलोमीटर इतकी आहे, परंतु हा ट्रेक जंगलातून जात असल्यामुळे एका निसर्गप्रेमीला आणखी काय हवं. शेवटी दीड ते दोन तास घनदाट जंगलातून चालत आम्ही या ठिकाणी पोहोचलो. समोर दिसणारा कातळधारा धबधबा हे पाहून मन अगदी प्रसन्न झाले. तर चला तर मग कातळधारा धबधब्याच्या दिशेने जाऊ. आम्ही जवळजवळ उल्हास खोऱ्यात उतरलो आहोत.
kataldhara धबधबा हा लोणावळा प्रदेशातील सर्वात सुंदर धबधब्यांपैकी एक आहे. ते का म्हणतात ते मला आज कळले. खरंच kataldhara धबधबा हे एक अज्ञात खजिना आहे. लोणावळ्याच्या जवळच पुणे धबधबा आणि kataldhara धबधबा हे दोन्ही धबधबे पुढे जाऊन उल्हास नदीला जाऊन मिळतात, जी नदी पुढे ठाणे ते वसई खाडीपर्यंत वाहते. उल्हास खोऱ्यात आढळणारा हा kataldhara धबधबा खरोखरच निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार आहे. हा धबधबा पूर्णपणे पावसावर अवलंबून आहे आणि धबधब्याची पातळी देखील पावसाच्या पाण्यावर अवलंबून असते. पाऊस काही आठवडे थांबल्यानंतर किंवा पावसाळ्यानंतर हा धबधबा पूर्णपणे कोरडा पडतो. लोणावळा भागात पावसाचे प्रमाण खूप असते, त्याच्यामुळे अशा प्रकारच्या धबधब्यांमध्ये जाण्याआधी पुरेपूर काळजी घेतलेली कधी पण चांगली आणि शक्यतो खूप खोलवर जाऊ नये, कारण की पावसाचे प्रमाण आणि पाण्याची पातळी हे कधी पण वाढू शकते आणि शक्यतो धबधब्यामध्ये असताना वरतून येणारे पाणी त्याचं प्रमाण हे कधी पण वाढू शकते, कारण की अशा ठिकाणी कधी पण सावधगिरी आणि सावधानता बाळगावी, कारण की खूप ठिकाणी धबधब्याचा अंदाज न आल्यामुळे तसेच पाण्याची पातळी अचानक वाढल्यामुळे अनेक अपघात तुम्ही ऐकून असालच, त्यामुळे शक्यतो अशा ठिकाणी काळजी घ्यावी. kataldhara या धबधब्याची उंची सुमारे एक हजार चौऱ्याऐंशी मीटर म्हणजेच तीन हजार पाचशे छप्पन फूट इतकी आहे. kataldhar हा तसा मराठी शब्द आहे. कातळ म्हणजे खडकाची भिंत आणि धार म्हणजे धबधबा, यानुसार kataldhar या शब्दाची निर्मिती झाली. kataldhara येथे पोहोचल्यानंतरच तुम्हाला एक डोळा आकाराची एक गुहा नजरेस पडेल. या गुहेत शंभर जण आरामात बसू शकतील, परंतु येथे राहणे अत्यंत धोक्याचे आहे. kataldhara धबधबा येथे मनसोक्त भिजल्यानंतर आम्ही बसलो धबधब्याच्या समोरच सकाळच्या कोवळ्या उन्हात. एका बाजूला घनदाट जंगल, दुसऱ्या बाजूला खोल दरी आणि पाठीमागे आहे kataldhara धबधबा. अशा स्वरूपात आम्ही सकाळच्या कोवळ्या उन्हात बसलो होतो. kataldhara trek पूर्ण करत असताना तुम्हाला ट्रेकिंगचा साहसी अनुभव आणि निसर्गरम्य असा नजारा बघण्यास भेटेल. ते बघून तुमचं मन अगदी प्रसन्न होईल. तसेच या धबधब्याला भेट देण्याचा सर्वोत्तम काळ म्हणजे जून ते सप्टेंबर. kataldhara धबधब्यात मनसोक्त भिजल्यानंतर आणि पूर्णपणे ट्रेकिंगचा अनुभव घेतल्यानंतर आम्ही निघालो परतीच्या वाटेवर. वाटेत वरती जाण्यासाठी निसरडी वाट होती, त्यामुळे गिर्यारोहकांनी सपोर्टसाठी अशी दोरी बांधलेली आहे. तर या दोरीचा उपयोग करून आपण वरती येऊ शकता. आता परत दोन तासातच आपण घनदाट जंगल पार करून मेन रोडला येऊ आणि तिथून आपण लोणावळा स्टेशनला जाऊ, जेणेकरून पुण्याची लोकल पकडून आपण पुण्याला सहजपणे येऊ शकता. तर अशा प्रकारे आपला kataldhara trek पूर्ण झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या नवीन ॲडव्हेंचरस भागात. धन्यवाद.